नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला लेटेस्टमध्ये मंगळसूत्रांचे नवनवीन पॅटर्न दाखवणार आहे. सध्या असे वाटी मंगळसूत्र हे खूपच ट्रेंडमध्ये आहेत. वाटी मंगळसूत्र हे तुम्हाला एकदम लाईट वेट फक्त 5 ग्रॅममध्ये बनवून घेता येतील. हे मंगळसूत्र तुम्ही दररोजसुद्धा वापरू शकता किंवा ऑफिस वेअरसाठी सुद्धा यूज केले तर खूपच सुंदर दिसते. गळ्यात घातल्यानंतर हे मंगळसूत्र एकदम लाईट वेट आहे. तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल वाटेल. तुम्हाला गळ्यात घातल्यानंतर हे मंगळसूत्र एकदम क्लासी दिसेल. क्लासी व ट्रेडिशनल लुक हवा असेल तर तुम्ही असे मंगळसूत्र नक्कीच ट्राय करा. तुम्हाला या मंगळसूत्रांचे नवनवीन पॅटर्नसुद्धा पाहायला मिळतील. या मंगळसूत्राचे लाईट वेट वजन असल्यामुळे दिसायला खूपच नाजूक व आकर्षक आहेत. हे मंगळसूत्र तुम्हाला ज्वेलरी शॉपमध्ये फक्त 5 ते 6 ग्रामपर्यंत मिळतील. तुम्हाला दररोज किंवा एखाद्या फंक्शनसाठी सुद्धा ट्राय केला तर तुमचा लुक हा एकदम क्लासी दिसेल. I hope तुम्हाला या मंगळसूत्रांचे नवनवीन पॅटर्न आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.